तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या अशाच एका छोट्या व्लॉगमध्ये, जिकडे आता आपण सर्वजण पुन्हा एकदा चाललो आहोत कुठेतरी एका आपली फॅमिली ट्रिपमध्ये. तर आपल्यासोबत आता आहे दिदी दीक्षा, हाय कर, आणि आदिती आणि गुड्डू. तर ही खूप जास्त लाजते मगातपासून, <laughs> बोलली तुझ्या बाजूला कुठे बसले मी, पण ठीक आहे. आणि अजून दोन जण आपल्याला जॉईन होणार आहात, तर आपण आहोत सात जण, नेहमीप्रमाणे सात जण आपले फिक्स असतात. तर चला तुम्हाला आपली सगळी जी मजा मस्ती आहे ती तुम्हाला या ब्लॉगमध्ये भेटणार कळणार आहे. तर आपण सगळेजण आता एकत्र आलेलो आहोत. आपले दोन मेंबर पण आले आहेत, तिथे वैष्णवी दिदी आलेली आहे आणि स्वजल. तर चला तुम्हाला आता आपल्या संपूर्ण ब्लॉगमध्ये खूप जास्त मजा येणार आहे. तर आपण सगळे आता पोहोचलेलो आहोत आणि सगळ्यांनीच आतमध्ये सगळे बॅगा वगैरे ठेवून दिलेल्या आहेत. सगळ्या मुली आहेत ते हे चेंजिंग करतायत, कपडे बदलून घेत आहेत. तोपर्यंत तुम्हाला बाहेरचं दाखवतोय. तर मी आत्ताच हे रिकॉग्नाइज केलं की इकडे पण आपल्याला थोडीशी स्पेस भेटलेली आहे. आणि बघू शकाल तर इथे आसपास ना सगळे विलाच होत आहेत, म्हणजे हे एक प्लॉट्स पाडलेत आणि त्यानुसार इकडे विला बनतात. तर हा बघा, हा एक विला आहे, त्याच्यावर दहा नंबर लिहिले. आता हा आमचा आहे तो तीन नंबर आहे, दाखवतो तुम्हाला. हे बघा, हा बघा, Miraya zero three Viking Isle landing. तर दाखवतो आता आपण आपल्या विलामध्ये जाऊया. तर हा आपला एंट्रन्स आहे. तर हे आपल्या एंट्रन्समध्ये मस्त पैकी आहे बघा, मारवी एंट्रन्सच केवढा जबरदस्त आहे. आणि हे आपले two B H K with pool आणि वरती थोडा ग्राउंड पण आहे. आणि हा आपला लिव्हिंग रूम विथ किचन. तर जबरदस्त असा विला आहे. आपण यावेळी चांगला घेतलेला आहे. लास्ट टाइमचा आपल्याला आवडला नव्हता एवढा, आणि तिकडची हॉस्पिटॅलिटी पण एकदम फालतू होती. तर त्यानुसार आपण आता यावेळी एकदम विचार करून घेतलेला आहे. पूल पण एकदम जबरदस्त आहे, जे आपण आत्ता लवकरच एकदम मॅरिनेशन करूया चिकन. आणि आपल्याला रात्री बॉनफायरसाठी पण मस्तपैकी ठेवलेला आहे. आपला तंदूर पण इकडेच आहे, तुम्ही बघू शकता. मस्त गार्डन एरिया, जेवायला पण आता आम्ही इथे खालीच बसणार आहोत, मस्त सावलीत, मस्तपैकी एकदम असं बीच वाईब घेणार आहोत. आणि बघूया जर ह्यांचं जर आता झालं असेल तर एकदा विचारूया आपण, तर मग तुम्हाला रूम पण दाखवतो. ए झालं का? येऊ आत. तोपर्यंत तुम्हाला हा रूम दाखवतोय. हा बघा, हा आहे आपला रूम.
विथ काय व्ह्यू आहे बघूया. ओके, हा आपला मगाच समोरचा विला आणि हा आपला वॉशरूम, एकदम छान असा शॉवर आहे. आणि इथे पण आहे, म्हणजे एका टायमाला दोघं करू शकतात. हवा नाही, इथे नाही करू. ए इथे काय आहे विषय, इथे काहीतरी लावायला लागेल का?
ते ओपन आहे, तिथे लावायला लागेल काहीतरी.
ओपन आहे, काय गरज नाही. आपण सगळेजण तिकडे मागे दुसऱ्या बाथरूमच करूया काय.
दुसऱ्यामध्ये अजून खतरनाक आहे.
पण लास्ट टाइम इथे आम्ही केलेली आंघोळ, बघूया. आणि हा आहे आपला सेकंड रूम.
कोण आहे?
सगळेजण एकदम रेडी झालेले आहेत. कर्टन्स उडून टाका ना मग. कोण आहे? सोडा, नंतर दाखवू आपण इकडे. तर चला सगळेजण, कोण कोण येते पूलमध्ये?
सगळे.
तर चला आता मजा करूया आपण.
तो आता बघा इथे चिकनचं मॅरिनेशन झालेलं आहे, झालेलं मीन्स सुरू आहे.
सुरू आहे, सुरू आहे.
तर हे बघा.
चार किलो चिकन घेतलेलं आहे आपण रात्री मस्तपैकी. दाखव ना इकडे. चार किलो चिकन घेतलंय, तर रात्री मस्तपैकी आपण तंदुरी करणार आहोत आणि मस्त बॉनफायर पण, ते दोन्ही एकत्रच होऊन जाईल.
<laughs>
खूप धमाल मस्ती असणार आहे, बघूया. तर मस्त जेवण वगैरे घेतलेलं आहे आम्ही. तर त्यानंतर आम्ही पासिंग the pass ball करतोय. तर सगळेजण खेळत बसलोय, मस्त जेवले एकदम. आणि आता एसी चालू केल्यात, मस्त चिल करतोय. तर लावतो टाइम लॅप्सला, तुम्हाला पण दाखवतो. तर खूप जास्त मजा करून झालेली आहे. म्हणजे आम्ही एकदम काय खेळलो आपण, ट्रूथ अँड डेअर खेळलो, म्हणजे बॉल पास करून करून ते खेळलो. त्याच्यानंतर आता आम्ही चाललोय पूलमध्ये. चला आता पूलची पूलमध्ये उतरण्याची सुरुवात माझ्यापासूनच होते, कारण कोण जात नाही. हा पण कॅमेरामॅन नुबडा आहे.
हो, मी रेडी आहे.
थंड का वाटतंय?
<laughs>
तर खूप जास्त मजा मस्ती आणि पोहल्यानंतर आता आम्ही नाश्ता करायला बसलेलो आहोत. तर इथे आम्ही मॅगी बनवली आहे. तर मॅगी आदितीने बनवलेली आहे. <laughs> इथे ही बघा <laughs> लपते. तर फ्रेश काय झालो आपण आणि सगळेजण झोपायलाच गेलेत. तर आम्ही तिघं आता आहोत आणि गुड्डू इथे बसले आहे मागे, टी व्ही बघते किंवा मोबाईलवर टाइमपास. तर ते जाऊन द्या, पण मग आम्ही तिघांनी बार्बेक्यू सुरू केलेला आहे. त्याच्यात मी तुम्हाला नंतर चिकन दाखवतो
दाखवू का खोलून?
आणि स्मोक जाईल आपला.
हो.
तर चला, मजा मस्ती बोलण्याच्या नंतर आम्ही तिघच मजा करतोय. काय माहिती वाटलं रात्री सगळेजण जागतील. आताशी वाजलेत खूप कमीच. किती वाजलेत रे?
आठ वाजायला दहा मिनिटं.
हा, सात पन्नास झालेत. तर ठीक आहे, बघूया. पण आम्ही तरी फुल एन्जॉय करणार आहोत. आता कोल्ड्रिंक पण घेऊन येतो आणि मस्त आहे की चिल करतो आता आम्ही. तर एक मेंबर आपला काम करत होता आणि अचानक काय घेऊन आली आहेस?
कॉफी.
हा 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 चला कॉफी एन्जॉय करतो. एकदम गरमागरम आहे.
दीदी.
उठा उठा त्यांना उठा.
मस्त की कॉफी एन्जॉय करतो आता सगळेजण. ये खुर्ची घेऊन तू पण बसायला ये.
हो आल ए पकड.
आणि म्हणजे हिने तुझी खुर्ची ढापली आहे, पण तरी दुसरी घेऊन ये.
आणते आणते.
<laughs> तर सकाळी आमची खूप जास्त धावपळ उडाली, कारण एवढे जणांची आंघोळ होणार म्हटलं आणि एवढ्या सकाळी लवकर चेकआउट, तर खूपच प्रॉब्लेम झाले.
कसं आहे?
तर आता आम्ही जेवायला थांबलेलो आहोत. सगळेजण मस्तपैकी जेवतायत जेवतायत सगळेजण.
लॉलीपॉप आणि आम्ही चिकन चिली नाही काय खाल्लं आपण, चिकन क्रिस्पी खाल्लं, जे खूप जास्त टँगी होतं, म्हणजे एकदम गोडीश बोलू शकतो, पण ठीक आहे.
क्रिस्पी.
आम्ही कसे एकदम स्पायसी खाणारे लोक आहोत ना, तर ही वेगळीच बघते मला.
झणझणीत.
हां, आम्ही एकदम झणझणीत खातो, ते आम्हाला खूप जास्त टँगी लागलं. तर हे हे बघूया आपण कसं आहे. हे तर हिनी मस्तपैकी दाल चावल राईस आणि काय पनीर टिक्का दिसतोय. तर ना इकडे टेस्टिंग चालू आहे. काय रे, कसं वाटतंय?
खाल्लंय ना, मस्त आहे.
मस्त आहे काय? ओके. तर आमचं जेवण आलेलं आहे मस्तपैकी. बघा, बटर रोटी, प्लेन रोटी आणि हे आहे बटर चिकन आणि मुर्ग मुसल्लम. तर कसं आहे, कसं आहे? मस्त मस्त. व्हेज कसं आहे का? नक्की का? ह्याला आवडलं नव्हतं सोजलला. चांगला आहे का? चला
बरं नाही हो.
तर चला आता आपलं मगाशी जेवल्यानंतर आता या दोघांचा बाय बाय बोलायचा टाइम झालेला आहे. पेण स्टेशन आलंय, स्टेशन नाही बस स्टॉप. तिकडूनच उघड मग जाल तुम्ही.
तिथून खोल.
पॉज कर.
बाय.
बाय.
ह्याला नाही जायचं वाटतं. ए जा चल, तू नको आम्हाला. ए मागे ये तू, ए मागे. ओके
Me time. Bye.
झोपून जा.
Bye bye.
चलो बाय,
Bye.
Bye.
निघ, चलो बाय.
तू पण घे ना.
अजून एक मेंबर आमचा. टाटा बाय बाय कर आम्हाला. चल बाय,
बाय.
चलो.
कॉल कर.
तर चला आपण सगळेजण आपल्या आपल्या घरी जाणार आहोत आता. एक मिनिट थांबा. तर चला आपण ही व्हिडिओ आपली एंड करूया आणि तुम्हाला कसं वाटलं ब्लॉग तो आम्हाला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. <laughs>